आताची सर्वात मोठी बातमी, चोवीस तासात प्रति हेक्टरी तेरा हजार पाचशे पीक विमा जमा होणार. काय आहे बातमी, सविस्तर व्हिडिओ पाहू पाहूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चला तर पाहूया. मागील वर्षी महाराष्ट्रात खरीप हंगामामध्ये अनेक जिल्ह्यात बहुतांश भागात मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेती पिकाचे नुकसान झाले होते. खास करून सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये अवकाळी पाऊस झाल्याने जिल्ह्यातील भागात मुसळधार पाऊस झाला. यामुळे अनेक ठिकाणी शेती पिकाचे नुकसान तसेच शेतातील माती वाहून गेली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळावा यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सहा लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना सध्या आर्थिक लाभाची गरज आहे. महाराष्ट्र सरकारने या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. यामध्ये अकोला, वाशिम, बुलढाणा, वर्धा, नागपूर आणि जळगाव या सहा जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शासन निर्णयामध्ये दिलेल्या माहितीनुसार जुलै ते ऑक्टोबरमध्ये आणि सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेती पिकाचे नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांना आर्थिक आधार दिला जाणार आहे. सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांना सातशे तेहतीस कोटी पंचेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच महाराष्ट्र सरकारने या शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याची घोषणा केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पालघर जिल्ह्यात नऊ कोटी सदुसष्ट लाख, रायगड जिल्ह्यात तीन लाख पंचवीस हजार, रत्नागिरी जिल्ह्यात एक लाख एकवीस हजार, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाच लाख दोन हजार रुपये वितरित होणार आहे. अमरावती विभागामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्यांसाठी एकोणनव्वद लाख सतरा हजार रुपये मंजूर करण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यांसाठी बावीस कोटी त्र्याहत्तर लाख, यवतमाळ जिल्ह्यांसाठी अठ्ठेचाळीस लाख, बुलढाणा जिल्ह्यांसाठी तीनशे कोटी पस्तीस लाख, वाशिम जिल्ह्यासाठी सत्तेचाळीस हजार रुपये हा निधी आज जमा होण्याची शक्यता आहे. पुणे आणि नाशिक विभागामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे येथे सुद्धा अतिप्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. सातारा जिल्ह्यासाठी अडुसष्ट लाख, सांगली जिल्ह्यांसाठी आठ कोटी पाच लाख रुपये, पुणे जिल्ह्यांसाठी दोन कोटी साठ लाख, वाशिम जिल्ह्यासाठी एक लाख, धुळे जिल्ह्यांसाठी त्र्याण्णव लाख, नंदुरबार जिल्ह्यांसाठी छत्तीस लाख, जळगाव जिल्ह्यांसाठी चौदा कोटी आणि अहमदनगरसाठी सत्तर लाख रुपये आज निधी वितरित होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे. येथील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई नागपूर जिल्ह्यांसाठी बारा हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी शहात्तर लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. गडचिरोलीमध्ये दोन हजार सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांसाठी दोन कोटी रुपयेपेक्षा अधिक निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे सातशे तेहतीस कोटीपर्यंत राज्य सरकारने निधी मंजूर केलेला आहे. तसेच उर्वरित उर्वरित शेतकऱ्यांना लवकरच निधी वितरित करण्यात येणार आहे. तुम्हाला आला का नाही कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.